66147 एक्सप्रेस.
पीक आपल्या टेस्ला मंत्र्यांना आज आपण आजाद मैदान येथे देणार आहोत.
महायुती सरकारचं आहे, महायुती सरकारचा,
तर परिवहन मंत्री स्वतः येऊन स्वीकार करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
महायुती सरकारमधला मंत्रीला द्यायचंय.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला. तर आता काही वेळातच आम्ही पोहोचेल आझाद मैदानमध्ये. तर इथलं तुम्हाला नंतर काय भाषण वगैरे चालू झालं, डॉक्टर क्षीरसागर साहेब आले तर तेव्हा मी लाईव्ह जायचा प्रयत्न करतो. ठीक आहे.
इथून 2 मिनिटाचं अंतरावर आहे.
2 मिनिटात आम्ही आझाद मैदानमध्ये पोहोचणार आहे मित्रांनो. तर आपल्याला आत्ताच रेट घेण्यासाठी आपण तिथं लढणार आहेत आता सध्या आपण. तर आपण सगळे आपले फक्त रिक्षावाला आयजप कंपनी पूर्ण आपल्या सोबत आहे आता सध्या. चला मग आपण निघूया तिकडे. चला
चला.
आहे ते की नाही तर पांढरे कपडे,
100.
व्हाईट शर्ट आहे ते. हे 100 रुपये फिक्स लिहिलंय की तो Mumbai CS. तर मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही आझाद मैदानमध्ये. वातावरण बघू शकता तुम्ही इथलं. अजून आत जायचं आहे. बाहेर इथले जे पुणेकर आहे, मुंबईकर आहेत, ते गाड्या जे चालू नाही ठेवलेत त्यांनी, चालू चालू आहेत ते चालवा लागलेत ना, ते ते आहेत ना, ते काय करू लागले, ते त्यांना बंद करू लागलेत. प्रेमाने त्यांना रिक्वेस्ट करून बंद करायला लावावं लागले. आम्ही बघितलं तर आता आम्हाला जायचं आत, डायरेक्टली आपण आत जाऊया. पोलीस प्रशासन आहे इथे तैनात.
नाव
त्याने असतातच असतात.
Pune.
सगळ्यांचे नाव सांगायचे
हा, मोबाईल नंबर एकच पाहिजे.
इथे, सगळ्यांचे नाव सांगायचे का? मोबाईल सगळं, मोबाईल नंबर पण
मागच्या वेळेला नाव सांगून म्हणजे एकाचं नाव घेतलं आणि किती व्यक्ती असं लिहिलं होतं.
तेवढंच दिलं होतं मागच्या वेळी.
आता नाव घ्यायला लावले आम्हाला.
बर बर.
होय, बर बर, घ्या ना घ्या, काय प्रॉब्लेम नाही. त्यांचे नाव तिथं लिहून घेतलेले आहेत, फोन नंबर वगैरे लिहून घेतलेले आहेत त्यांच्या बेसिक सिक्युरिटीसाठी मित्रांनो. तर ठीक आहे, चला, काय प्रॉब्लेम नाही, कारण आपण आपल्या हक्काचं लढतोय, त्यासाठी कायदेशीर लढणार आपण, त्यात काही वादच नाही आहे.
आपको उठ के यहाँ पे आने की जरूरत नहीं है, आप जहाँ बैठे हो वहीं बैठे रहिए.
हा, सगळे टाकू लागले ते काय.
ये बक्सा घूमते घूमते आपके पास आएगा. और जितना हमारे जेब में आजकल बच रहा है सिर्फ रुपया.
लवकरच केशव क्षीरसागर साहेब आपल्या इथे मोर्चाला येत आहेत.
जो सावलीत बसलेला होता माझं बांधव, त्यांनी कृपया करून खाली बसा, कारण जो बांधव बसले त्यांनाही गरम होणार नाही. काय थोडं खाली बसा. हो मोदी तुम्ही डॉक्टर साहेब तुम आगे बढ़ो. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, स्वतःसाठी टाळ्या वाजवा, स्वतःसाठी.
ए खाली बसा रे, खाली बसा, ए खाली बसा, खाली बसा.
था उनको तो वो क्यों अभी तक ऐप का अपडेट नहीं किया है, वही पूछना है उनसे. बाकी धन्यवाद. आईजीएफ एकता.
ए वचमार वचमार, ए वचमार, ए वचमार, ए अजून एक, अजून एक, ए वचमार वचमार.
ड्राइवर भाई तो चला.
एक नंबर.
बाजूला कुछ प्रॉब्लेम नहीं है.
घेतला घेतला. मित्रांनो, इथं जोरात पाऊस झालेला होता आत्तासा, तर सगळीकडे बघू शकता पूर्ण चिंब चिंब झालेले आहेत आपले Driver लोक, सगळं बघू शकता. आणि इथे टेस्ला मंत्री अजूनही आमच्या इथे आपलं प्रश्न काय आहे, आपलं ते सॉल्व्ह करण्यासाठी काही यायला तयार नाही आहे. तर आता काहीतरी कॅबिनेट मंत्रीचं कॅबिनेट मीटिंग होतं मंत्र्यांचा, तर त्याच्यासाठी ते थांबले होते. तर आता तिथं डॉक्टर केशव क्षीरसागर साहेब तिथे विचारलेत इथले जे कमिशनर आहेत त्यांना, तर ते बोललेले आहेत आता सध्या की ते एक अर्धा तासात पोहोचेल इकडे. तर अर्धा तासात पोहोचलं ठीक नाही आहे, आपण अजून अर्धा तास थांबणार आहोत इथे. आता डॉक्टर केशव क्षीरसागर साहेबांना तेच आता बोललेले ते की आता थांबूया, जरा एक अर्धा तास अजून थांबूया, नसेल तर आपण डायरेक्ट मंत्रालयाला जाणार आहोत. आपण सगळे Driver लोक सगळे मंत्रालयाकडे जाणार आहेत. ठीक आहे.
काही माहित नव्हतं, पण जेव्हा जेव्हा अभ्यास केला तर.
तर मित्रांनो, रात्र झाली इथं अजून, तर टेस्ला मंत्री पळून गेलेला आपला ठाण्याला, तो का आला नाही शेवटी. तर आता काय म्हणते बघूया फायनल काय होतंय. हे इथं बघू शकता सगळे, ते सगळे फोन वगैरे चालूच आहे.
तर मित्रांनो, आत्ता जस्ट वाजले, तुम्हाला दाखवतो किती वाजले ते. 1 वाजून 24 मिनिट झाले ती. डॉक्टर साहेबांना आपल्याला सगळ्याला सुखरूप त्या पोलिसांच्या चौकीतून बाहेर काढलेले आहेत. ते त्यांच्या स्टेला होती आणि आम्ही निघून आलेलो आहे आता पुण्याला, कारण आपल्याला इकडे पुण्याला यायचं म्हणून आपण आलेलो आहे. तर आता चाललोय घरी. आजचा होता असा आंदोलन होता आपला, चिघळलं होतं चांगलंच, थोडक्यात राहिलं आपलं, झालं असतं आजच पूर्ण जे काय असेल ते, पण थोडक्यात राहिलं. आपले टेस्ला मंत्री पळून गेले ठाण्याला आणि वर आपल्याला पावसात तुम्ही बघितलाच किती पाऊस होता, त्याच्यामुळे थोडस चिघळलं गेलं, चांगलंच चिघळलं होता. पण आपण कायद्यात राहून करतोय म्हणून आपण जास्त तेवढं हे केलं नाही, कायद्यात होतो आपण म्हणून आपल्याला ते डिपार्टमेंट पण सपोर्ट केला, नंतर सोडून दिलं आम्हाला सगळ्याला. तर आता आलोय, चाललोय घरी. तर एवढं सांगत होतं, खूपच थकलो राव आम्ही सगळेजण. तरी आपले बंधू लोक Cab वाले म्हणा, आपले रिक्षावाले आपले इथे पुण्यात धंदा करत होते. ठीक आहे, सगळ्यांचा प्रपंच असतात थोडंफार.
नाही, आम्ही बंद ठेवलं होतो आज.
आणि काही जण बंद ठेवून पण सपोर्ट केलेले आहेत आणि काही जण आपलं मनमाने केलेले आहेत. असं नाही आहे की आपल्याला एकटा येणं खूप गरजेचं आहे. तोंडाला आलेला घास आपल्या हातून चाललेला आहे, एवढं आपल्या सगळ्याला कळायला पाहिजे. तर बघू आता उद्या काही अजून मीटिंग आहे म्हणून सांगितले डॉक्टर क्षीरसागर साहेबांचा. तर आता उद्याचं काय होतं त्यांचं लाईव्ह फेसबुक लाईव्ह मार्फत आपल्याला ते सांगणारच होते. तर मी तुम्हाला सांगेलच काय होतंय काय नाही. तर चला भेटू उद्या. तर आपलं नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि आपल्या इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका. सेमच इंस्टाग्रामची आयडी आणि फेसबुकची पण आयडी सेमच आहे. तर लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेलच माझ्या इन्स्टाचं, तिथेही जाऊन बघा. आजचा दिवस कसं होता काय आणि सगळं टाकलेलं आहे मी व्हिडिओ करून, लाईव्ह पण झालेले आहेत तिथे भरपूर काही. आणि आपण हे जे तिथं जे आम्ही संघर्ष करत होतो, जे जसं पावसात संघर्ष करत होतो तेही बघा. थोडंसं तुम्हाला पण क्यू येऊ दे, पुढच्या वेळेस तुम्ही पण तिथं हजर यायला पाहिजे असं अपेक्षा करतो. तर भेटू लवकरच पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, धन्यवाद.